ग्रामपंचायत सदस्य जगन्नाथ आबा भिसे यांनी मंचावर याचा यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
सुटला बत्तीस. हा एक नंबर तासा गाडी बत्तीस पडतोय.
सुटला बत्तीस सुटला आणि बत्तीस मध्ये लढत चालू आहे. कोण होते बत्तीसावा बैलगाडी मालक? सीमीला मात्र सुंदर अशी दोघात लढत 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 झाली.
गट क्रमांक बत्तीस चा निकाल आहे. सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीत निकाल तास क्रमांक सहा वरून धावली गाडी धावजी पाटील प्रसन्न पिस्तूल फॅन्स क्लब शिवराज भैया मसुगडे अजितदादा अर्जापूर अजित जाधव अर्जापूर ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या सलगरीचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे.
वळा तेहतीस वळा.
मायणीगावचे उपसरपंच जगन्नाथ आबा भिसे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, त्यांनी या मंचावर यायचा आहे.
एकला एकला सूरजांना मित्र परिवार बिबवाडी.